बुधरानी हाॅस्पिटल पुणे व बेल्हे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे येथे आयोजन केले होते. या शिबिरात डोळे तपासणीकरिता नेत्रचिकित्सक मोहम्मदभाई ठासरावाला व माया हजारे हे आले होते. त्यांनी नेत्र तपासणीही या ठिकाणी केली असून रुग्णांना अल्पदरामध्ये चष्मेही देण्यात आले आहे. या शिबिरामध्ये एकूण एकशे पन्नास रुग्णांची तपासणी पूर्ण झाली असून मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पंचवीस रुग्ण येणार असल्याची माहिती मिळाली आहे, तर पस्तीस रुग्णांनी चष्मेही घेतले. ज्या रुग्णांची शस्त्रक्रिया होणार आहे त्यांना बेल्हे गावावरून बुधरानी हॉस्पिटलला नेण्यासाठी गाडीची व्यवस्थाही करण्यात येणार आहे. त्यांना बिनटाक्याची शस्त्रक्रिया पूर्ण करून परत बेल्हे येथे आणून सोडणार असल्याची माहिती या शिबिराचे मदतनीस नितीन वाघमारे व रोहन खरात यांनी दिली आहे. या कार्यक्रमप्रसंगी बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या शिबिराला प्रारंभही करण्यात आला होता. ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी यांनी बुधरानी हॉस्पिटल आलेल्या सर्व टीमचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
बुधरानी हाॅस्पिटल पुणे व सुपर I care तसेच ग्रामपंचायत बेल्हे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने मोफत मोतीबिंदू भिंगरोपण शस्त्रक्रिया शिबिर तसेच डोळे तपासणी शिबिर व अल्पदरामध्ये चष्मे वाटप शिबिराचं आज आयोजन केलं आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे बेल्हेगावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच सर्व ग्रामस्थ आणि इथं आलेले सर्व महिला वर्ग तसंच पुरुष वर्ग यांचं मी प्रथमतः बुधरानी हॉस्पिटलच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आज आपण हा मोठ्या पद्धतीत डोळे तपासणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया निघाल्यास पूर्णपणे तुमची मोफत केली जाणार आहे. याच्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस घेतले जाणार नाही. यामध्ये तुम्हाला इथून गाडी घेऊन जाणार, तिथं चहा, नाश्ता, जेवण, लेन्स टाकून बिगर टाक्याचं ऑपरेशन करून तुम्हाला तुमच्या गावामध्ये परत रिटर्न आणून सोडलं जाणार. ह्याच्यासाठी ज्या काही संस्था येतात, डोळ्याचं शिबिर करतात, डोळ्याचं मोतीबिंदूसाठी लोकांना सिलेक्ट करतात आणि हॉस्पिटलला गेले की बारा हजार भरा, सहा हजार भरा, दहा हजार भरा, काहीच नाही भरतं साडेतीन हजार तरी भरा, अशा पद्धतीचं लोकांना बऱ्याच तक्रारी आमच्यापर्यंत येतात, आम्हालाही लोक विचारतात. आपलं मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही फ्री ऑफ चार्ज आहे. त्यानंतर डोळ्यातलं मांस काढणे ही शस्त्रक्रिया आहे, त्याला बाहेर सतरा अठरा वीस हजार रुपये जातात. तेही ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्हाला अल्प दरामध्ये ते ऑपरेशन होणार. कुणाचा रॅटिनाचा प्रॉब्लेम असेल, कुणाचा बाकीचा अंतर्गत पडद्याचा प्रॉब्लेम असेल, शस्त्रक्रिया ही तुम्हाला अल्प दरामध्ये हॉस्पिटलला करून दिल्या जातील. पण मोतीबिंदू ही शस्त्रक्रिया आहे हे पूर्णपणे फ्री ऑफ चार्ज आहे. विषय राहतो चष्म्याचा. चष्म्याला लोक झाले तर हौशी किंवा कुणाचा वाढदिवस नाही आहे की बाबा ते मोफत वाटायला. ज्याच्या त्याच्या चॉईसप्रमाणे आपण तुम्हाला मार्केटपेक्षा पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये ते आपण तुम्हाला बनवून दिले जाणार आहेत. त्याची तारीख आज तुम्ही चष्म्या तुम्हाला दावले जातील, त्यानंतर तुमचा हा चष्मा बुक केला जाईल आणि दिलेल्या तारखेला तुम्हाला इथं सरपंचाच्या हस्ते हे त्या दिवशी आपण ते वाटप करणार आहे. चष्म्याची क्वालिटी मार्केटपेक्षा पन्नास टक्के सवलत दिल्यामुळं आपण चष्म्याची क्वालिटी ही हॉस्पिटल नामांकित असल्यामुळं चष्म्याची क्वालिटी आपली चांगल्या पद्धतीची, म्हणजे अगदी तुम्ही जसे बाहेर बनवता चष्मे तसेच चष्मे तुम्हाला इथं जाग्याला आणून पोच केले जातील. तर तशा पद्धतीचे तुम्हाला आज फ्रेम दावल्या जातील. कुणाला आमच्याकडे घ्यायचं असेल, आमचे रेट बरे वाटले आमच्याकडे घ्या, नसेल ज्याला वाटते बाहेर घ्यायचं त्यांनी बाहेर घ्या. आमची तशी सक्ती कुणाला चष्म्याची नाही आहे. पण बऱ्या पद्धतीत आपण प्रत्येक तीन महिन्याला सहा महिन्याला बुधवारी शिबिर यावं, आपल्या गावातील लोक मोतीबिंदूसाठी मोफत जावावे. ह्यातून जे काही चार रुपये संस्थेला मिळतात त्यासाठी ह्यांचे अन्नदान असेल पेशंटचं, ह्यासाठी ते उपयोगाला येतात. तर अशा पद्धतीचा हा छोटा छोटेखानी कार्यक्रम आपण आज आयोजित केला आहे. जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा. आपण टायमिंग तीन वाजेपर्यंत ठेवलेला आहे. तर महिला वर्गाने पुरुष वर्गाने जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा एवढीच मी बुधरानी हॉस्पिटलबद्दल विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, बेल्हे इथे पुण्यातील अ, सुप्रसिद्ध बुधरानी हाॅस्पिटल आणि I care centre तसेच अ, ग्रामपंचायत बेल्हे यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे, अल्पदरात चष्मे वाटप हे जे काही शिबिर आयोजित केलेलं आहे, यासाठी मी अ, बुधरानी हॉस्पिटलचे जे डॉक्टर आलेले आहेत, डॉक्टर मोहम्मद भाई ठासवाल, डॉक्टर माया हजारे वाघमारे साहेब आणि नितीन भोसले साहेब, या सगळ्यांचेच मी अ, बेल्हे ग्रामपंचायत अ, सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या वतीने खूप खूप आभार मानते. या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा करून घ्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.